शिवसेना ठाकरेगटाचे उमेदवार सिद्धार्थ जाधव यांच्या पंचनामा यात्रेच्या टीकेला भाजपा पदाधिकाऱ्यांचे उत्तर. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी ग्रामीण आणि शहरी भागाचा विकास करत असताना सर्वांना सोबत घेऊन विधानसभेचा सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र काम केले असून त्यांच्यावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांनी ग्रामीण भागात जाऊन जनतेशी संवाद साधावा आणि मगच दिशाभूल करणाऱ्या टीका कराव्यात असे आवाहन भाजपचे मिरज तालुका प्रभारी धनंजय कुलकर्णी यांनी केले. राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेच्या पायाभूत सुविधा, अंतर्गत पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न, ग्रामीण भागातील रस्ते, गटारी, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या विजेचे प्रश्न या सर्वांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणून मिरज विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचे काम सुरेशभाऊ यांच्या माध्यमातून झाले असून त्यांच्यावर टीका करून आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपली कुणीतरी दखल घेईल या केविलवाण्या प्रयत्नातून सिद्धार्थ जाधव यांनी ही टीका केली आहे असे मत भाजपचे नेते किरण बंडकर आणि राजू माने यांनी व्यक्त केले.
लोकनेते नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब अशा विकास पुरुष असणाऱ्या आमच्या नेत्यांच्यावर इच्छाधारी असणारे इच्छाधारी उमेदवार सिद्धार्थ जाधव यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी टीका अशी केली आहे की मिरजेमध्ये शिवसेना पंचनामा यात्रा काढणार आहे. परंतु सिद्धार्थ जाधव यांना मी सांगू इच्छितो, सुरेश भाऊंच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षामध्ये डीपीडीसी असेल, पंचवीस पंधरा असेल, आमदार फंड असतील आणि विविध शासनाच्या विकास कामाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भाग आणि शहरी भागाला सुदृढ सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून झाला आहे. शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न असतील, ग्रामीण भागातले जिल्हा मार्ग असतील, इतर जिल्हा मार्ग असतील, अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत गटारे असतील, अंगणवाड्या असतील, सार्वजनिक शाळा असतील, याशिवाय सार्वजनिक दवाखाने असतील, या सगळ्यांचा विकास करण्याचा भाऊंनी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला आणि नव्हे तर विकास झालेला आहे. इतकंच नव्हे तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायती सोसायट्या सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून, इमारती सुधारण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. दंडोबासारखं तीर्थक्षेत्र असेल, मिरजेचा परमपवित्र असं दर्ग्याचा विकास असेल, ग्रामीण भागातील विविध तीर्थक्षेत्र असतील, बौद्ध विहार असतील, या सगळ्यांच्या सर्व समाजाला बरोबर घेऊन बारा बलुतेदारांना सोबत घेऊन विकास करणारा हा विकास पुरुष आहे. आणि अशा विकास पुरुषावर टीका करत असताना सिद्धार्थ जाधव यांची अपेक्षा एवढीच दिसते की कुठं तर करून भाऊंच्यावर चिखलफेक करून आपली उमेदवारी कुठं फायनल होते का, शिवसेनेमध्ये आपली कुठे डाळ शिजते का, हा प्रयत्न त्यांचा चालू आहे. परंतु जर त्यांची पंचनामा यात्रा पाहिले तर त्यांच्याबरोबर गावातले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील नसतात, नवे मिरजेतले शिवसेनेचे कार्यकर्ते देखील त्यांच्यावर नाराज आहेत आणि या कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करणारी यात्रा त्यांच्याकडून काढली जाते असं आम्हाला वाटतंय. सिद्धार्थ जाधव यांना विनंती आहे की आपण ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये जावं, तिथल्या ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, जनता यांना आपण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करावी आणि खरोखर मिरजेचा विकास झाला की नाही त्यांना तिथं दिसेल. टक्केवारीची भाषा आपण करू नये, टक्केवारीच्या या धंद्यातूनच आपण उमेदवारी मागताय आणि आपण ह्याच्या आधी देखील सुरेश भाऊंच्या विरोधात लढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपले डिपॉझिट जप्त झालं होतं. परत एकदा आपले डिपॉझिट जप्त व्हायचे असेल तर आपण जरूर लढावं, आम्हा आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. परंतु विकास पुरुषावर टीका करत असताना ग्रामीण भागामध्ये जाऊन जर आपण अशा पद्धतीचे गरव ओकण्याचा प्रयत्न करत असाल तर ग्रामीण भागातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपल्याला सक्षमपणे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण जपून बोलावं, सुरेश भाऊंच्या बरोबर बोलताना त्यांच्या कामाचा आढावा घेऊन बोलावं आणि आपण गेल्या पाच वर्षात काय केलं, वेगवेगळ्या संकट शेतकऱ्यांच्यावर आली, पाण्याचे प्रश्न आले, कोरोनासारखी महामारी आली, त्यावेळेला आपण कुठे गायब होतात ते आपण जरा जनतेला दाखवून द्यावं. आज तुम्ही रोपं वाटत गावागावामध्ये फिरताय, परंतु अडचणीच्या वेळेला कुठेही नव्हता आणि आज पावसाळ्यात जशा भुईछत्र्या उगवतात तसे आपण उगवताय आणि जनतेला दिशाभूल करण्याचं काम करतायत. ह्या दिशाभूल करण्याच्या तुमच्या नेरेटिव्हला जनता बळी पडणार नाही आणि आपले हे षडयंत्र सक्सेस होणार नाही. यासाठी सुरेश भाऊंच्या पाठीमागे विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण जनता आहे एवढं मी त्या तुम्हाला आव्हान देतो आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीची टीका करत असताना जरा तोंड सावरून टीका करावी अशी आपल्याला विनंती करतो.